जिल्ह्यातील नागरिकांना पाणी टंचाई भासणार नाही याची दक्षता घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
जिल्ह्यात सद्यस्थितीत सहा तालुक्यातील सव्वीस गावांना बत्तीस टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. जिल्ह्याच्या अन्य ठिकाणाहून टँकर मागणीचे प्रस्ताव आल्यास त्यावर संबंधित अधिकाऱ्यांनी संयुक्त स्थळ पाहणी करावी आणि विहित नियमावलीप्रमाणे तात्काळ निर्णय घ्यावा. तसंच सर्व शासकीय यंत्रणांनी पाणी टंचाई निवारणार्थ अत्यंत सतर्क राहून काम करावं आणि एकही नागरिक पाण्यापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पाणी टंचाई आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, निवासी उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, महसूल उपजिल्हाधिकारी संतोषकुमार देशमुख, भूजलचे वरिष्ठ भूवैज्ञानिक शेख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे म्हणाले की टंचाई आराखड्यात प्रस्तावित केल्याप्रमाणे विहीर व विंधन विहीर अधिग्रहण करण्यात यावीत. तसंच सद्यस्थितीमध्ये सव्वीस गावांमध्ये सुरू असलेले बत्तीस टँकर तर सुरू ठेवावेत, परंतु अन्य ठिकाणाहून नागरिकांनी टँकर मागणीचे प्रस्ताव दिले असतील तर संबंधित अधिकाऱ्यांनी संयुक्त स्थळ पाहणी करून त्यावर तात्काळ निर्णय घ्यावा. सर्व उपविभागीय अधिकारी तसंच तालुकास्तरीय यंत्रणांनी एकही गाव, नागरिक यांना पाण्याची टंचाई भासणार नाही यासाठी अत्यंत सतर्कता ठेवून काम करावं, असे निर्देश त्यांनी दिले.